हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? तर माहिराचे आबा बाहेर गेलेले होते फिरायला. मी काही दिवसाअगोदर तुम्हाला सांगितलेलं होतं की ते कुठे गेले आहेत. परत एकदा सांगते, ते कन्याकुमारी, मदुराई, आणखी परत केरळ आणि अजून दोन तीन ठिकाणं आहे जिथे ते गेलेले होते फिरायला. आणि तिथनं छान अशी मस्त शॉपिंग करून आणली त्यांनी माहिरासाठी, माझ्यासाठी, आईसाठी आणि काही खाण्यापिण्याचे पदार्थ, चॉकलेट्स वगैरे जे तुम्ही शॉर्टमध्ये बघितले असेल आपले. तर बघा, मी तुम्हाला दाखवते की काय काय आणलेलं आहे नेमकं त्यांनी माहिरासाठी आणि आमच्यासाठी. तर चला, आणि इतकं स्वस्त आणि खूपच स्वस्त आहे, मी तुम्हाला दाखवते, पण ते किती सुंदर आहे ते पण तुम्ही नक्की बघा. मी काही दाखवायचं त्याच्या अगोदर माहिराचीच लुडबुड चालू होते. तिला प्रत्येक गोष्ट स्वतः करायची असते, सगळं दाखवायचं, बघायचं, बोलायचं, हे सगळं तिला वाटते की मीच केलं पाहिजे, मम्मीने उगाच काहीच नको करायला पाहिजे, मला जर करता येते तर मम्मा का करते, असं असते तिचं. तर हा बघा, हा ड्रेस आहे जो कम्प्लिटली प्युअरली व्हाईट आणि कॉटनमध्ये आहे आणि छान मस्त याला गोल्डन वर्क आहे. वर्क it means की जरी आहे गोल्डन कलरची आणि छान असं एक छोटंसं फूल दिलेलं आहे मधामध्ये आणि खूप खूप सुंदर आणि खूप सॉफ्ट आहे. आणि हा ड्रेस खूप स्वस्त आहे, हा फक्त चारशे रुपयाला आहे. आणि बघा किती सुंदर आहे, मला शूटला नक्कीच कामात येईल किंवा बघू कधीतरी मी घालून देईल माहिराला छान. आणि त्यानंतर माहिराकडे एक पण व्हाईट कलरचा असा ड्रेस नव्हता, प्युअरली व्हाईट असा पूर्ण आणि गोल्डन काम, पूर्ण साऊथ लुक येईल हे घातल्यावर माहिराला खूप गोड दिसेल. आणि हे स्कर्ट आणि टॉप आहे जे माहिराच्या आबांनी आणलं, हे सगळं त्यांच्या चॉईसचं आहे. बघा किती छान छान आणलेले आहे कपडे तिच्यासाठी. तर हे पण त्या पूर्ण दोन्ही पण सेट हा पडलेला आहे चारशे रुपयामध्ये. हे दोन्ही पण चारशे रुपयाला आहे दोन्ही पण. आणि हा पण खूप मस्त असा सेट आहे. आणि त्याच्यानंतर आमच्यासाठी पण साड्या आणलेल्या आहे दोघींसाठी दोन. तर त्या साड्या पण मी तुम्हाला दाखवते, त्या किती परवडलेल्या आहे, खूपच कमी किमतीच्या आहे. म्हणजे पण तुम्ही पण नक्की सांगा की खरंच परवडल्या का म्हणून, इतक्या लांबून आणलेल्या आहे त्यांनी. तर सगळ्यात पहिले मी दाखवते तुम्हाला ही ब्लूवाली साडी जी खूप खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघा, मी डिझाईन दाखवते. तर हा माझा कलर पण खूप आवडतो मला हा. आणि याच्यामध्ये बघा मी तुम्हाला दाखवते, इतकं इतकं सॉफ्ट फॅब्रिक आहे की खूपच. आणि याची किंमत ऐकाल ना तुम्ही तर बिलकुल थक्क व्हाल की शक्यच नाही आहे, पण आहे. मी नंतर सांगते किंमत, पण सगळ्यात पहिले मी तुम्हाला याच्यामध्ये काय डिझाईन आहे तर हे बघा. मस्त असं बालगोपालचं कृष्ण आहे त्या त्यांच्या आईसोबत असं छान, म्हणजे म्हणजेच डिझाईन बघा किती सुंदर आहे. आपल्याकडे तर अशा टाईपच्या डिझाईन्स नाहीच बघायला मिळत, मला तरी नाही मिळाल्या अज अजून अशा कधी. पण इतकं वर्क आणि इतकं सुंदर असं गोल्डनमध्ये मला तर खूप खूप आवडलं. किती अप्रतिम आहे ना, बघा ना किती सुंदर दिसायला इतकं छान दिसते, नेसल्यावर किती छान. साऊथमध्ये ना खरंच पण साड्या कमाल मिळतात, खूप खूप छान मिळतात. मी तर अजून कधी गेलेलं नाही आहे, पण कधी गेली तर नक्कीच छान खूप मोठी शॉपिंग करेल, म्हणून मला नेत पण नाही हे की खूप मोठी शॉपिंग करेल, कारण की दीड दोन वर्षापासून आम्ही कुठेच गेलेलो नाही फिरायला. आणि पण आता कुठेही जाऊ तर भरपूर अशी शॉपिंग करणार आहे मी. बस वाट आहे की कधी नेत आहे मला. आणि त्यानंतर हे बघा, मी तुम्हाला ओपन करून पण दाखवते. तर हा आहे छान मस्त असा पदर जो जरीचा आहे पूर्ण. आणि त्या पहिले हे दाखवते मी की हे आहे इनर साईड जो आपल्याला आपण नेसतो आतमध्ये. आणि त्यानंतर साडीवर ना असे बुट्टे बुट्टे आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हा आहे सुंदर असा मस्त गोल्डन असा छान पदर, एकदम हलकी चापून चोपून बसणारी साडी आहे. दिसायला पण सुंदर आहे, कलर सुंदर आहे, खूप छान आहे. आणि हे बघा, मी आपला शूट सुरू आहे माझा आणि मायराचं आपलंच काहीतरी चालू आहे तिचं खेळण्याचं, हे घेऊ की ते घेऊ असं होतं तिला. असं वाटतं की मी पण कुठेतरी आली पाहिजे आणि मला पण मम्माने घेतलं पाहिजे आणि विचारलं पाहिजे, म्हणून सतत लुडबुड चालू असते तिची. आणि हे बघा, हे दिसू शकते तुम्हाला की केवढी गोड दिसते साडी नेसल्यावर आणि तयारी केल्यावर तर खूप खूप छान दिसेल. आणि या साडीची किंमत मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. ही साडी आणि याच्या व्यतिरिक्त अजून एक साडी आणलेली आहे, ती आहे व्हाईट कलरची, ती पण खूप सुंदर आहे. तर मी आता ना ही सगळ्यात पहिले तुम्हाला थोडी नेसून म्हणजे फक्त पदर घेऊन दाखवते की कशी आहे म्हणून. आणि आणि हे आहे ब्लाऊज ज्याच्यावर बुट्टी बुट्टी दिलेली आहे ना, हे दिसते आहे ना समोर, हे आहे ब्लाऊज याचं. आणि अशीच यापेक्षा थोडी कमी बुट्टी साडीवर दिलेली आहे. आणि हा आहे आपला पदर. एकदम सिम्पलमध्ये खूप सोबर लुक देणारी साडी आहे ही. मला तर प्रचंड आवडली. याच्यामध्ये आई पण घालू शकते आणि मी पण वेअर करू शकते. आणि हे बघा, हे ना असं येणार आहे, पण हे उलटं असं दिसतंय मला, असं का बरं मला हे कळलं नाही. आणि एक साईड सरळ येतोय, तर हे असंच राहील ना? जर कोणाला माहिती असेल तर सांगाल मला, नक्की कॉमेंट कराल. पण जे काही असेल, पण साडी एकदम अप्रतिम आहे, मला खूप खूप आवडली. चला मी आता तुम्हाला सेकंड साडी दाखवते की दुसरी साडी कोणती आहे, ती पण खूप खूप छान आहे. आणि या दोघी साडींच्या किमती ना मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, ठीक आहे. तर हे बघा, हे असं लुक येणार आहे. तयार झाल्यावर ना खूप खूप छान दिसणार आहे मी, आई कोणी पण. <laughs> तर चला कशी दिसते आता मी दाखवते दुसरी साडी तुम्हाला. तर दुसरी साडी आहे व्हाईट कलरची, ज्याच्यामध्ये रेड कलरची अशी बॉर्डर आहे. आणि हे बघा, याच्यामध्ये पण ना असं पूर्ण गोल्डन पूर्ण असं शाईन आहे या पूर्ण साडीमध्ये. आणि हे बघा, ही वरची बॉर्डर आहे आणि हा आहे खालचा. आणि हे आहे ब्लाऊज, एकदम जे हे दिसतंय ना कॉर्नरला ते आहे ब्लाऊज. आणि हा आहे खूप सुंदर असा शायनीवाला पदर आणि शायनीवाला असं ब्लाऊज, एकदम बारीक बारीक प्रिंटवाला, जे खूप खूप छान आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते आता जवळून की याच्यावर किती शाईन आहे आणि किती सुंदर अशी डिझाईन आहे. खरंच पण साऊथमध्ये ना साड्या म्हणजे इतक्या छान मिळतात, इतकं वर्क असते आणि इतकं कोरीव काम असते ना की खूपच. आणि त्यानंतर हे बघा, मी दाखवते तुम्हाला छोटे छोटे छान काठ आहे खोचण्याच्या आतमध्ये. आणि त्याच्यानंतर मग हा आहे साडीचा रंग, थोडा ऑफ व्हाईट कलर आहे. आणि हे बघा, हे पूर्ण मी खोलून दाखवते, पूर्ण इक्वल आहे साडी, म्हणजे खोचण्याची पण आणि ही बाकी पूर्ण पण, तर पूर्ण सारखी आहे. छान आहे क्वालिटी, एकदम सॉफ्ट आहे आणि सगळं छान आहे. म्हणजे परवडण्यासारख्या तर खूप आहे. मी इतकी परवडण्यासारख्या का बरं म्हणते मी आता ते शेवटीच सांगते. आणि हे बघा, मी तुम्हाला ना ही पण थोडी नेसून म्हणजे पदर घेऊन दाखवते की ही कशी आहे. ही पण छान आहे, साडी नेसल्यावर एकदम छान दिसेल. पण माझ्याकडे एकही व्हाईट कलर नव्हता, त्यामुळे व्हाईट कलर आणली तर अजून जास्त खुश झाले मी. हे बघा, मी उलटी घेतलेली होती, हे आहे खालचे काठ, मग त्यानंतर मी सरळ केली, फक्त मी दाखवण्यासाठी तुम्हाला ती उलटी केली. आणि त्यानंतर मी आता सरळ करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे पूर्ण असं लुक आहे. आणि हे ना मला जास्त साडी मी घालत नाही, त्यामुळे ना मला जास्त मेंटेन करता नाही येत. माझं ना इकडे रेकॉर्ड म्हणजे व्हॉइस ओव्हर करते आहे मी, इतका ढगांचा गडगडाट होत आहे की खूप जास्ती. आणि माहिरांना पी खूप भीते, म्हणजे असा आवाज आला की खूप नाही पण थोडीफार भीते. आणि त्यामुळेच तिचं माझं सतत तिच्याकडेच लक्ष आहे, ती काय करते आहे म्हणून, आणि तिचं माझ्याकडे लक्ष आहे. तर हे बघा कशी दिसते साडी आणि दोन्ही साड्या कशा आहे नक्की कॉमेंट करून पण सांगा. तर आता मी याची प्राईस सांगते तुम्हाला. तर ही साडी आहे फक्त एट हंड्रेडला, म्हणजे फक्त आठशे रुपयाला. इतकी सुंदर साडी आहे. मला सांगा या किमतीमध्ये ही साडी मिळणे खरंच शक्य आहे का? आणि खरंच असेल ना तर मला नक्की सांगा की नागपूरमध्ये कुठे मिळेल. बाकी बाहेर तर नाही येऊ शकत मी कुठे, पण नागपूरमध्ये अशी साडी आठशे रुपयाला मिळत असेल तर मला नक्की नक्की सांगा, मी कुठला दुसराही कलर घेईल. तर हे बघा, इतकी छान आणि इतकी शायनी साडी फक्त ही आठशे रुपयाला. आणि जी पहिली साडी आपण बघितली ती तर याहीपेक्षा म्हणजे खूप म्हणजे खूपच कम कमी किमतीची आहे. तर याची साडी ची किंमत मी तुम्हाला सांगितली आठशे रुपये. आणि जी पहिली साडी आपण बघितली ब्लू कलरची, त्या साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. Yes, two hundred rupees. तर ह्या दोन्ही साड्या फक्त हजार रुपयाच्या मिळालेल्या आहे बाबांना, आणि ते होते म्हणून त्यांनी फक्त दोन साड्या आणल्या. आणि त्यांच्या सो आणि त्यांच्यासोबत जे फ्रेंड सर्कल होते ना त्यांनी तर, आणि ते आणि त्यांच्या वाईफ पण होत्या त्यांच्यासोबत सगळ्यांच्या, तर त्या चौघी पाच जणी होत्या I think. तर त्यांनी तर चार चार पाच पाच साड्या प्रत्येकी घेतलेल्या आहे. म्हणजे इतकी शॉपिंग केली त्या सगळ्या लेडीजनी की खूप खूप शॉपिंग केली, म्हणजे आपल्या नातींसाठी, नातूसाठी, प्रत्येकासाठी आणि स्वतःसाठी तर भरपूर भरपूर केली. बाबा सांगत होते, बाबा गेले होते म्हणून त्यांनी दोनच साड्या आणल्या, पण असं वाटत होतं ना काश मी पण गेली असती तर मी पण खूप सारी शॉपिंग केली असती. नेक्स्ट टाईम कधी पण जर मला पुढच्या वेळेस असं काही जाण्याचा प्लॅन असेल तर मी नक्की नक्की साऊथमध्ये कुठे ना कुठेतरी जाईन, ताकी मी खूप सारी शॉपिंग करू शकेल, जे मला खूप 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 आवडतं. आणि स्पेशली मी साड्या अशा घालत नाही खूप, पण मला घ्यायला खूप आवडतात आणि मी नेसत नाही म्हणून मला सगळे रागवतात की मी साड्याच नेसत नाही. खरंच नेसत नाही मी साड्या. आणि म्हणून ना सगळेजण म्हणतात की साडीमध्ये बघायला किती छान दिसतेस तू, पण घालत जा कधीतरी. पण मी ट्राय करेल आता, व्हिडिओज बनवते, लाँग व्हिडिओज बनवते, शॉर्टमध्ये नक्की नक्की ट्राय करणार आहे मी. तर तुम्ही पण सांगाल की मी साडीमध्ये छान दिसते की ड्रेसमध्ये छान दिसते. तर त्यानंतर मग माहिराला आणि मी आम्ही छान मस्त असं लाड केला माझ्या पिल्लूचा, कारण की ती मी व्हॉइस ओव्हर करताना किंवा व्हिडिओ बनवताना ना स्वतःचं काही काही खेळत असते. आजकाल खूप समजदार होत चालली आहे. मला खूप लाड येतो ते बघून की आणि गोड गोड छान बोलते, सगळं काही सुचतं तिला, हे असं करायचं तसं करायचं. आणि हे बघा, मी या साड्या दोन बाकीची सगळी शॉपिंग तुम्हाला दाखवली, पण आता त्याच्यासोबत सोबत मी तुम्हाला माझा केलेला पसारा पण दाखवते. आणि त्याहीपेक्षा दुपटीने माहिराने पूर्ण पसारा करून ठेवलेला आहे जेवढा वेळ मी शूट करत होती तोपर्यंत. म्हणजे असा चान्स मिळाला ना तर ती बिलकुल पण कसर सोडत नाही. म्हणजे किती करू, किती पसारा काढू आणि किती नाही, तिला माहिती असते की मम्मा आता काहीच बोलणार नाही आहे, त्यामुळे ती मस्त मनसोक्त अशी पसारा करते. आणि चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा कॉमेंटमध्ये. काही क्वेरीज असेल ते पण मला नक्की विचारा आणि कशा प्रकारचे अजून व्हिडिओ बघायला आवडतील ते पण सांगा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.